नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. एच सी एल टेक बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली आहे की प्रतीक अग्रवाल यांनी कंपनीच्या मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजे सी एफ ओ पदाचा राजीनामा दिलाय, तर शिव वालिया यांची नवे सी एफ ओ अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवारी एच सी एल टेकचा शेअर शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सहाशे सत्याहत्तर पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झोमॅटो. मंगळवारी झोमॅटो कंपनीच्या शेअरमध्ये ब्लॉक डील दिसू शकते. अँट फिन सिंगापूर कंपनीतील एक पॉईंट चोपन्न टक्के हिस्सेदारी ब्लॉक डीलद्वारे विकू शकते, ज्याची किंमत चारशे आठ दशलक्ष डॉलर इतकी आहे. सोमवारी झोमॅटोचा शेअर शून्य पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे त्रेसष्ट पॉईंट चोवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. D C M Shriram. Diversified agrifirm D C M श्रीरामने एकोणीस ऑगस्ट रोजी सांगितले की त्यांनी गुजरातच्या भरूच जिल्ह्यातील झगरिया येथील केमिकल कॉम्प्लेक्समधील बावन्न हजार पाचशे टन प्रतिवर्ष क्षमतेचा हायड्रोजन पेरॉक्साईडचा प्लांट सुरू केलाय. सोमवारी डी सी एम श्रीरामचा शेअर सहा पॉईंट शून्य पाच टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे पन्नास पॉईंट पंच्याण्णव रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. न्यूक्लियस सॉफ्टवेअर. न्यूक्लियस सॉफ्टवेअर कंपनीने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की बावीस ऑगस्ट रोजी कंपनीच्या बोर्ड बैठकीत शेअर बायबॅक प्रस्तावावर विचार केला जाईल. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकवीस नंतर न्यूक्लियस सॉफ्टवेअरसाठी ही तिसरी बायबॅक असेल. बायबॅक निविदा ऑफर मार्गाने म्हणजेच टेंडर ऑफर मार्गाने किंवा खुल्या बाजार मार्गाने म्हणजे ओपन मार्केट या मार्गाने करता येईल. न्यूक्लियस सॉफ्टवेअरचा शेअर सोमवारी एक पॉईंट सदुसष्ट टक्क्यांनी घसरून एक हजार एकशे त्र्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सफायर फूड्स. भारतातील के एफ सी आणि पिझ्झा हट चालवणारी कंपनी सफायर फूड्स इंडिया लिमिटेडने अलीकडेच स्टॉक स्प्लिट मंजूर करून आपल्या इक्विटी शेअर्सची लिक्विडिटी वाढवण्याच्या धोरणात्मक हालचालीची घोषणा केली आहे. कंपनीच्या संचालक मंडळाने दहा रुपये दर्शनी मूल्याच्या प्रत्येक इक्विटी शेअर प्रत्येकी दोन रुपये दर्शनी मूल्याच्या पाच इक्विटी शेअरमध्ये विभाजित करण्याचा निर्णय घेतलाय. या स्टॉक स्प्लिटसाठी भागधारकांची पात्रता निश्चित करण्यासाठी कंपनीने पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. इंडसइंड बँक. आरबीआयने इंडसइंड बँकेला म्युच्युअल फंडाचा मालमत्ता व्यवस्थापन व्यवसाय सुरू करण्यासाठी म्हणजेच ॲसेट मॅनेजमेंट बिझनेस सुरू करण्यासाठी सबसिडरी कंपनी स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. सोमवारी इंडसइंड बँकेचा शेअर एक पॉईंट शून्य सात टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार तीनशे एकोणपन्नास पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या वर्षभरात बँकेच्या शेअरमध्ये तीन पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांची घसरण झाली आहे. Hitech pipes. Hitech pipes कंपनीने माहिती दिली आहे की कंपनी क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट म्हणजेच क्यू आय पीद्वारे किंवा इतर माध्यमातून सहाशे कोटी रुपयांपर्यंत निधी उभारणार आहे. सोमवारी हायटेक पाईप्सचा शेअर दोन पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह एकशे त्र्याऐंशी पॉईंट एकसष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झाले. तर गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये एकशे अडतीस पॉईंट शहात्तर टक्क्यांनी वाढ झाली आहे.
Tata consumer products. Tata consumer products कंपनीने तीन हजार कोटी रुपये उभारण्याचे उद्दिष्ट असलेले त्यांचे राईट्स इश्यू बंद करण्याची घोषणा केली आहे. हा इश्यू पाच ऑगस्ट रोजी उघडण्यात आला आणि सोमवारी संध्याकाळी बंद झालाय. टाटा कन्झ्युमर प्रॉडक्ट्सने ह्या इश्यूची रेकॉर्ड डेट सत्तावीस जुलै निश्चित केली होती. सोमवारी टाटा कन्झ्युमरचा शेअर शून्य पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार एकशे शहात्तर पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. P V V infra. P V V infra ह्या कंपनीने एका शेअरवर एक शेअर बोनस देण्याची घोषणा केली आहे. पी व्ही व्ही इन्फ्रा हा शेअर एक पेनी स्टॉक आहे. पी व्ही व्ही इन्फ्रा या शेअरने अजूनही डिव्हिडंड दिलेला नाही, परंतु बोनस शेअरच्या बातमीमुळे या स्टॉकमध्ये सलग दोन दिवस म्हणजे शुक्रवार आणि सोमवारी अप्पर सर्किट लागले. बोनस इश्यूसाठी कंपनीने वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे.